दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र आपल्या घरी विराजमान झालेत. देशभर हा सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा होतोय आणि आज दिवाळीसारखा उत्सव सर्वत्र पाहायला मिळतोय. याच उत्सवाचं औचित्य साधून 11 वर्षीय नंदिनी प्रशांत थोपटे हिनं आकाशामध्ये पॅराग्लायडिंगचं प्रात्यक्षिक करत या सोहळ्याचा आनंद घेतलाय. तिनं पुणे जिल्ह्यातील कामशेत या ठिकाणी हे प्रात्यक्षिक केलंय. समुद्रसपाटीपासून जवळपास 2700 फूट उंचीवर प्रभू रामचंद्रांचा झेंडा फडकवलाय. हे प्रात्यक्षिक पार पाडत असताना उंची आणि जोरदार वारा असं दुहेरी आव्हान असतानाही या चिमुकलीनं अतिशय साहसानं प्रभू रामचंद्रांचा जयघोष करत सर्व आकाश दुमदुमून टाकलं. तर तिच्या या आगळ्या वेगळ्या सादरीकरणानं सर्व स्तरातून तिचं कौतुक होत आहे. नंदिनी थोपटे ही पुण्याच्या कर्वेनगरमध्ये इयत्ता 5वीत शिक्षण घेतीये. ती प्रशांत थोपटे आणि स्नेहल थोपटे यांची कन्या असून लोणी येथील उत्तमराव घोगरे पाटील यांची ती नात आहे. मागील महिन्यामध्ये नंदिनी थोपटेनं अवघड श्रेणीचा माळशेज तालुक्यातील मलंगगड सर केला होता. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Pune.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.